तुमच्या दुःखाची, दुःखी राहण्याची खरी कारणं आजच्या या व्हिडिओमध्ये. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की ऐका. कितीतरी माणसांची सगळ्यात मोठी चूक म्हणजे ते आपलं अर्ध जीवन दुसऱ्यांच्या विचारात घालवतात. कोण चांगला आहे, कोण वाईट आहे, कोणी मला काय केलं, कोण माझ्याविरुद्ध काय बोलला, हे सगळे प्रश्न आपल्या मनाला बेचैन करतात, अस्वस्थ करतात. आणि आश्चर्य म्हणजे ज्यांची आपण एवढी काळजी करतो ते लोक आपली काळजीही करत नाहीत. खरी गोष्ट म्हणजे या जगात वाईट लोक नेहमी राहतील. कोणी तुम्हाला फसवेल, कोणी तुमच्यावर मागून वार करेल, कोणी तुमच्याबद्दल वाईट बोलेल. पण खरा प्रश्न आहे, तुम्ही तुमचं आयुष्य त्यांच्या वाईट गोष्टींमध्ये घालवणार का? तुम्हाला समजून घ्यावं लागेल, समोरचा माणूस कसा आहे ही त्याची समस्या आहे, पण तुम्ही तुमच्या आत्म्याला कुठे नेताय हे तुमचं काम आहे. समोरचा वाईट आहे ही त्याची समस्या आहे, तुम्ही तुमची काळजी घ्या. जर तुम्ही आपली ऊर्जा इतरांचे दोष शोधण्यात, इतरांची पापं मोजण्यात घालवाल तर तुमचं जीवन कधी संपेल हे तुम्हाला कळणारही नाही. जगण्याचा सार हाच आहे, इतरांच्या सावलीत जीवन जगू नका, तुमचा स्वतःचा प्रकाश निर्माण करा. थोडा विचार करा, तुम्ही रस्त्यावर चालताय आणि समोरून एक माणूस येतोय, त्याच्या हातात चिखलाने भरलेली एक टोपली आहे आणि तुमच्या जवळ येऊन तो ती टोपली तुमच्यावर उलटी करतो आणि सगळा चिखल तुमच्या अंगावर येतो. आता तुमच्याकडे दोन पर्याय आहेत. पहिला म्हणजे तुम्ही त्याच जागेवर थांबावं आणि ओरडायला लागाल, त्याने माझ्यासोबत असं का केलं, त्याने मला का घाणेरडं केलं, आणि संपूर्ण दिवस त्या घाणीतच डोकं घालाल. किंवा दुसरा पर्याय म्हणजे लगेच तिथून निघून जा, आंघोळ करा, कपडे बदलून तुमच्या प्रवासाला पुढे निघून जा. आता प्रश्न असा आहे की शहाणपणा कुठे आहे, पहिल्या पर्यायामध्ये की दुसऱ्यामध्ये? पण जीवनात आपण काय करतो? आपण पहिला पर्याय निवडतो. कुणीतरी माझ्याबरोबर वाईट केलं, माझी फसवणूक केली, अपमान केला, तरी आपण तासन तास, दिवसेंदिवस, अगदी वर्षही त्यातच अडकून राहतो आणि हळूहळू तो विचार आपली सगळी विचारसरणी सडवतो. आपल्यात नकारात्मकता येते, आपल्या चेहऱ्यावरची चमकही कमी होते आणि आपण आपल्याला आतून रिकामं करतो. खरं तर समोरची व्यक्ती वाईट आहे ही त्याची खरी ओळख आहे, पण तुम्ही त्याच्या वाईटपणाला पकडून तुमच्या आत तो वाईटपणा घेत जाता. हा तुमचा मूर्खपणा आहे. लक्षात ठेवा, तुम्हाला कोणी दुखावलं हे महत्त्वाचं नाही, तुम्ही त्या दुखापतीला किती मोठं बनवलंय हे महत्त्वाचं आहे. आता थोडं अधिक खोलवर समजून घेऊया. जेव्हा तुम्ही इतरांच्या वाईटपणाकडे लक्ष देता तेव्हा तुमचं डोकं फक्त त्याच्या भोवती फिरू लागतं. तुमचं मन, तुमची ऊर्जा, तुमचा वेळ सगळा त्या व्यक्तीच्या दिशेने जातो आणि शेवटी तुम्ही तुमच्या आयुष्यापासून दूर जाता.
तुमचा खरा प्रवास थांबतो. हे असं आहे जसं एखाद्या रस्त्यावर चालताना एखादा कुत्रा भुंकू लागतो. आता तुम्ही थांबून त्या कुत्र्याशी लढायला लागलात तर तुम्ही कधीही ध्येयापर्यंत पोहोचू शकणार नाही. तुमचं ध्येय नेहमीच दूर राहील. समजा जर कोणी तुमच्या विरुद्ध वाईट बोलत असेल, तुम्हाला फसवत असेल तर तो त्याचा आजार आहे. पण जर तुम्ही त्याच्यावर लक्ष देऊन तुमच्या आत राग, ईर्ष्या आणि द्वेष निर्माण करत असाल तर तो आजार आता तुम्हालाही लागला आहे. वाईट सवय कधीही बाहेरून आपल्याला त्रास देत नाही. ती फक्त तेव्हाच विषारी होते जेव्हा आपण ती आपल्या मनात आत घेतो, तिला जागा देतो. नाहीतर ती हवेत उडून जाईल. म्हणून समजूतदार माणूस तोच जो इतरांच्या वाईट गोष्टीमध्ये अडकत नाही, तर स्वतःच्या चांगुलपणात असतो. कारण त्याला माहीत असतं की मला या लहानशा आयुष्यात माझं आयुष्य फुलवायचं आहे, माझा सुवास पसरवायचा आहे. जर मी इतरांच्या घाणीत अडकलो तर माझी स्वतःची सुंदरता नष्ट होईल. लक्षात ठेवा, तुमच्याकडे फक्त दोन पर्याय आहेत. एकतर तुम्ही इतरांच्या वाईट गोष्टी पकडून स्वतःचं नुकसान करून घ्या, आर्थिक, शारीरिक आणि मानसिक सगळ्या बाजूने. नाहीतर दुसरी गोष्ट म्हणजे जी वाईट गोष्ट तिथे सोडून पुढे निघा आणि तुमचा आत्मा, तुमचं मन हलकं आणि मोकळं ठेवा. आयुष्याची खरी मजा तेव्हाच आहे जेव्हा तुम्ही हलकं होता, मनाने जिवंत राहता. नाहीतर ओझं उचलत उचलत तुम्ही मराल आणि कधी खरं आणि मोकळं आयुष्य जगू शकणार नाही. थोडं थांबा आणि स्वतःला विचारा, तुमच्या आयुष्यातली सगळ्यात मौल्यवान गोष्ट काय आहे? पैसा, घर, नाते, नाव, कीर्ती? नाही, यापैकी कुठलीही गोष्ट खरी नाही. या सगळ्या बाहेरच्या गोष्टी आहेत ज्या कधीही तुमच्याकडून हिरावून घेतल्या जाऊ शकतात. तुमच्या आयुष्यातील सगळ्यात मौल्यवान गोष्ट म्हणजे तुम्ही स्वतः, तुमचं खरं अस्तित्व, तुमच्या आतलं ते लहान बाळ जे निरागस आहे, शांत आहे आणि आयुष्याने भरलेलं आहे. पण आपण इतरांच्या वाईट गोष्टी, टीका, इतरांच्या द्वेषाला पकडून आपल्या नाजूक मनाला रोज रोज जखमी करत असतो, दुःखी होत असतो. जसं की कोणीतरी तुमच्या दारावर येऊन कचरा फेकून जातो आणि तुम्ही तो कचरा तुमच्या ड्रॉइंग रूममध्ये सजवून ठेवता. हे समजदारीचं लक्षण आहे का? नाही. पण आपण असंच करतो. कोणीतरी तुम्हाला वाईट म्हणतो आणि तुम्ही ते वाईट शब्द आपल्या मनात घुमू देता. कोणीतरी तुम्हाला फसवतो आणि तुम्ही त्या फसवणुकीला आपल्या आत्मसन्मानावरचा डाग बनवता. हळूहळू इतरांच्या वाईट गोष्टी आपल्या मनाला कमकुवत करतात आणि आपण विसरतो आपली सगळ्यात मोठी जबाबदारी म्हणजे आपल्या आत्म्याचं रक्षण करणं. लक्षात ठेवा, बाहेरचं जग तुमच्या हातात नाही. लोक वाईट असतील, फसवणूक करतील, खोटं बोलतील, पण तुमच्या आतलं जग पूर्णपणे तुमच्या ताब्यात आहे. तुम्हाला ठरवायचं आहे कोणाला आत येऊ द्यायचं आणि कोणाला बाहेर ठेवायचं. एखाद्याने तुम्हाला शिवी दिली पण तुम्ही ती मनावर घेतली नाही तर विचार करा, किती खोल विचार आहे.
समस्या त्या शिवीमध्ये नाही, समस्या तर ह्यात आहे की तुम्ही ती शिवी तुमच्या आत घेतली की नाही. हे अगदी तसंच आहे जसं कोणी आग घेऊन तुमच्याकडे येईल. जर तुम्ही लाकूड बनून उभं राहिलात तर आग तुम्हाला जाळून खाक करेल, पण जर तुम्ही दगड बनून राहिलात तर ती आग फक्त तुमच्या भोवतीच भडकून राहील, तुमच्या अंगाला स्पर्शही करू शकणार नाही. तुम्ही खरं तर त्या दगडासारखं असायला हवं. तुम्हाला तुमची निरागसता, तुमची पवित्रता जपायची आहे, कारण तीच तुमची खरी ताकद आहे. जर तुम्ही ती जपली तर कोणीही तुम्हाला मोडू शकणार नाही. पण कसं जपायचं हे स्वतःचं अस्तित्व? उत्तर सोपं आहे. आपली ऊर्जा त्यावर वाया घालवू नका जे महत्त्वाचे नाहीत. वाईट लोक जे कधीच तुमचं चांगलं पाहू शकत नाहीत त्यांच्यावर आपली ऊर्जा वाया घालवू नका. तो वाईटपणा त्यांचा आजार आहे, त्याला तिथेच राहू द्या. तुमचं काम आहे तुमच्या आतल्या प्रकाशाला उजळवणं. जर कोणी तुम्हाला फसवलं तर विचार करा की त्याचं फसवणं त्याच्या स्वभावाचा, वाईट विचारांचा, त्याच्या कमकुवतपणाचा परिणाम आहे. त्याच्या फसवणुकीमधून त्याचं खरं रूप बाहेर आलं आहे. तुम्ही त्याच्या फसवणुकीने दुःखी का होता? तुम्हाला तुमच्यातला चांगुलपणा जपायचा आहे. जर तुम्ही रडलात, तुटलात, मेलात तर मग तुमच्याकडे काहीच उरलेलं राहणार नाही. लक्षात ठेवा, तुमची सगळ्यात मोठी जबाबदारी आहे स्वतःची रक्षा करणं. जगातला अंधार तुमच्या आत शिरू नये. असं झालं, तुम्ही यात यशस्वी झालात तर समजा तुम्हाला आयुष्याचं सगळ्यात मोठं रहस्य कळालं. मग बाहेरची कितीही वाईट गोष्ट असली तरी ती तुम्हाला स्पर्शही करू शकत नाही. लक्षात घ्या, माणसाची सगळ्यात मोठी ताकद त्याच्या स्नायूमध्ये नाही, त्याच्या पैशात नाही, नात्यांमध्येही नाही. माणसाची खरी ताकद म्हणजे त्याचं लक्ष, त्याचं ध्येय. जसं सूर्याची किरणं सगळीकडे पसरली की फक्त उजेड देतात, पण तीच किरणं जर लेन्समधून एका बिंदूवर केंद्रित केली तर आग पेटवू शकतात. तसंच माणसाचं लक्ष जर विखुरलेलं असेल तर ते फक्त थकवतात, पण जेव्हा लक्ष केंद्रित होतं तेव्हा ते पर्वतही हलवू शकतं. आता विचार करा, जर तुम्ही तुमचं लक्ष कुणाच्या वाईट गोष्टींवर, कुणाच्या फसवणुकीवर, कुणाच्या शिव्यांवर दिलं तर तुमची सगळी ऊर्जा तिथेच वाया जाईल. तुमचं मन फक्त त्याच्याच भोवती फिरत राहील आणि हळूहळू तुम्ही स्वतः त्या वाईट छायेत अडकून पडाल. लक्षात ठेवा, जिथे ध्येय साध्य होतं तिथंच आयुष्य सुरू होतं. जर लक्ष फुलांवर असेल तर तुमच्यात सुवास पसरतो. जर लक्ष काट्यांवर असेल तर तुम्हाला टोचणं येतं.
जर लक्ष प्रकाशावर असेल तर आत उजेड होतो आणि जर लक्ष अंधारावर असेल तर आत अंधार भरतो. एक उदाहरण घेऊया. दोन लोक बाजारातून जात आहेत. एकाचं लक्ष रस्त्यावर पडलेल्या कचऱ्यावर आहे. तो म्हणतो, पहा किती घाणेरडा रस्ता आहे, शहर किती दुर्गंधाने भरलेलं आहे. दुसऱ्याचं लक्ष रस्त्याच्या कडेला फुललेल्या फुलांवर आहे. तो म्हणतो, अरे किती छान सुवास आहे, किती गोड उन्हाळा आहे. दोघेही एकाच ठिकाणाहून जात होते, पण त्यांची जगण्याची अनुभूती पूर्णपणे वेगवेगळी होती. फरक काय होता? फक्त ध्येयात. आयुष्यातही तसंच असतं. तुमच्या भोवती चांगुलपणाही आहे, वाईटपणाही आहे, प्रकाशही आहे, अंधारही आहे, प्रेमही आहे, भीतीही आहे, द्वेषही आहे. पण तुमचं लक्ष कुणावर आहे हे ठरवतं की तुमचं आयुष्य कसं असेल. जर तुम्ही सतत त्या लोकांच्या वाईट बाजूंवर लक्ष केंद्रित केलं ज्यांनी तुम्हाला दुखावलंय, तर हळूहळू तुम्ही त्यांच्यासारखे होऊन जाल. पण जर तुम्ही तुमचं लक्ष तुमच्या स्वप्नांवर आणि तुमच्या आत्म्याच्या चांगुलपणावर केंद्रित केलं तर हळूहळू तुमच्या आतून ताकद बाहेर येईल. म्हणूनच महान लोक कधीही इतरांच्या टीकेकडे लक्ष देत नाहीत. त्यांना माहीत असतं की त्यांचं लक्ष सर्वात मौल्यवान आहे आणि जे काही सर्वात मौल्यवान असतं ते व्यर्थ नष्ट केल्या जात नाही. आता विचार करा, जर तुमच्याकडे एक हिरा असेल तर तुम्ही तो कुठल्या गटारामध्ये फेकाल का? नाही ना. मग तुमचं लक्ष जे हिऱ्यापेक्षा जास्त मौल्यवान आहे ते तुम्ही इतरांच्या घाणीत का टाकता? तुम्हाला तुमची ही शक्ती ओळखायची आहे. तुमचं लक्ष जर तुमच्या प्रगतीवर, तुमच्या साधनेवर, तुमच्या स्वप्नांवर असेल तर कुणीही तुम्हाला थांबवू शकत नाही. पण तुमचं लक्ष जर इतरांच्या वाईट गोष्टींवर असेल तर कुणीही तुम्हाला वाचवू शकत नाही. लक्ष तेच आहे जे माणसाला माणूस बनवतं आणि तेच लक्ष जर चुकलेल्या दिशेने गेलं तर माणूस प्राण्यांपेक्षाही खालच्या दर्जाने वागतो. तर आता ठरवा, तुम्हाला तुमच्या ध्येयावर लक्ष द्यायचं की इतरांच्या वाईट गोष्टींवर, की स्वतःच्या आत्म्याच्या भल्यावर. थोडं थांबून विचार करा, तुमच्याकडे सगळ्यात महत्त्वाचं काय आहे? पैसा, मित्र किंवा नातेवाईक का घर, गाडी, तुमची ओळख का नाही? सगळ्यात महत्त्वाचं आहे वेळ. वेळ म्हणजे जीवन. तुमच्या हृदयाच्या ठोका मोजतोय की तुमच्याकडे किती आयुष्य शिल्लक आहे. प्रत्येक क्षण, प्रत्येक मिनिट तुम्हाला मृत्यूच्या जवळ नेत आहे. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे माणूस सगळ्यात स्वस्त गोष्ट म्हणून तोच वेळ वाया घालवतो आहे. जर कोणी तुमच्याकडून तुमची वस्तू घेतली तर तुम्ही त्याच्याशी भांडण करता. जर कोणी तुमचे पैसे लुबाडले तर तुम्ही ताबडतोब पोलीस बोलवता. पण जर कोणी तुमचा वेळ लुबाडला, वाया घालवला, तुम्हाला बिनाकामाच्या गोष्टींमध्ये अडकून टाकलं, तुमच्या मनाला राग आणि द्वेषात गुंतवलं तर तुम्ही शांतपणे ते होऊ देता. हा मूर्खपणा नाही का?
आता थोडं खोलात जाऊन समजून घेऊया. जेव्हा तुम्ही इतरांच्या वाईट गोष्टींवर लक्ष देता तेव्हा फक्त तुमचं मनच नाही तर तुमचा वेळही वाया जातो. तो वेळ जो तुम्ही तुमच्या स्वप्नांसाठी वापरायचा होता, शिकायला द्यायचा होता, तो वेळ तुम्ही अशा माणसाला दिला जो तुमची किंमतच करत नाही. हे तसंच आहे जसं कुणी चोर तुमच्या घरातून हिरा चोरून नेतो आणि तुम्ही त्याला थांबवायचं सोडून टाळ्या वाजवता. तुमचा वेळ म्हणजे तुमचा हिरा आहे आणि तुम्ही तो अशा लोकांसाठी वाया घालवत आहात जे तुमच्याच विरोधात विष ओकतात. अजून एक खोल सत्य, ज्या लोकांबाबत तुम्ही सतत विचार करून आपला वेळ वाया घालवत आहात ते लोक कदाचित तुमची आठवणही करत नाहीत. ते आपल्या आयुष्यात मस्त आहेत आणि तुम्ही त्यांच्या नावाने तुमचे मौल्यवान तास, दिवस आणि वर्ष वाया घालवत आहात. ही सगळ्यात मोठी फसवणूक नाही का? शहाणा माणूस तोच असतो जो त्याच्या वेळेचा मालक होतो. त्याला माहीत असतं की मला माझी ऊर्जा, मेहनत कुठे खर्च करायची आहे आणि कोणाला दुर्लक्षित करायचं आहे, कारण त्याचा प्रत्येक मिनिट म्हणजे त्याची गुंतवणूक असते. जर तुम्ही दररोज आपला वेळ योग्य ठिकाणी घालवला तर एका वर्षात तुम्ही स्वतःला अगदी बदलून टाकू शकता. पण जर तुम्ही इतरांच्या वाईट गोष्टींवर वेळ घालवला तर एका वर्षात तुम्ही तसेच राहाल किंवा अजूनच खालच्या पातळीवर जाल. लक्षात ठेवा, वेळ हा सगळ्यात मोठा न्यायाधीश आहे. तो कधीही कोणाची बाजू घेत नाही. तुम्ही तो वेळ योग्य ठिकाणी वापरला तर तो तुम्हाला उंचीवर घेऊन जाईल, पण तो वेळ वाईट ठिकाणी वापरला तर तो तुमचा नाश करून टाकेल. म्हणून जर कोणी वाईट आहे तर त्याला तिथे सोडून द्या. आपला वेळ त्याच्या वाईट गोष्टींवर घालवू नका. तो वेळ आपल्या ध्येयावर, आत्म्याच्या शांतीसाठी घालवा. तो वेळ आपल्या मेहनत, साधना आणि प्रगतीसाठी घालवा. लक्षात ठेवा, बदला घेण्याचा सगळ्यात सुंदर मार्ग म्हणजे तुमचा वेळ योग्य ठिकाणी वापरून तुमचं आयुष्य एवढं उंच करायचं की त्यांच्या वाईट गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचूही नयेत. लक्षात ठेवा, दुसऱ्यांच्या वाईट गोष्टी तुम्हाला कधीही नुकसान करू शकत नाहीत. नुकसान तेव्हाच सुरू होतं जेव्हा तुम्ही त्या वाईट गोष्टींवर प्रतिक्रिया देता. म्हणजे बाहेरील विष तुम्हाला तेव्हाच मारतं जेव्हा तुम्ही ते आत घेता. लोक तुमच्याबद्दल वाईट बोलतील, तुम्हाला फसवतील, तुमच्या विरोधात कट रचतील, ही त्यांची सवय आहे. पण तुम्ही जर त्यावर रागवलात, दुखावलात, तुमची झोप खराब केली तर खरं तर तुम्ही तुमच्या स्वतःच्या शरीराला आणि आत्म्याला विष पाजला आहे. लक्षात ठेवा, जग तुम्हाला दुखावत नाही, तुमची प्रतिक्रियाच तुम्हाला दुखावते.
जर कोणीतरी तुम्हाला अपमानित केलं तर तो अपमान बाहेरचा आहे, तो फक्त त्याचे शब्द आहेत. पण जर तुम्ही ते शब्द मनात घर करून घेतले तर तोच अपमान तुमचा होतो. मग तुम्ही रडाल, दुःखी व्हाल आणि हळूहळू तुमचा आत्मसन्मान गमावाल. पण जर तुम्ही त्याला मनात घेतलं नाही तर तो तुम्हाला स्पर्शही करू शकणार नाही. शिव्या देणारा थकून जाईल, फसवणूक करणारा स्वतःच्या जाळ्यात अडकून पडेल आणि तुम्ही शांत राहाल. लोक तुम्हाला वाईट देऊ शकतात, पण ते स्वीकारायचं की नाही ते तुमच्या हातात आहे. हे आहे खरे स्वातंत्र्य. आता विचार करा, किती स्वातंत्र्य आहे या विचारात. कोणीही येऊन कसंही वागतं, पण जर तुम्ही प्रतिक्रिया दिली नाही तर तुमचं मन शांत राहील, तुमची शांती अखंड राहील. पण आपण उलट करतो. आपण प्रतिक्रिया देतो, रागात उत्तर देतो, रात्रभर त्याचा विचार करतो आणि हळूहळू आपण स्वतः जळून राख होतो. म्हणून समजा तुम्हाला तुमचं आयुष्य बदलायचं असेल, जर तुम्हाला काही सांभाळायचं असेल तर सगळ्यात आधी स्वतःच्या प्रतिक्रिया नियंत्रित करायला शिका. कुणीतरी जर तुम्हाला दुखावलं तर स्वतःला विचारा, ही वेदना खरंच माझ्या मनात खोलवर प्रवेश करायला हवी का, की ती बाहेरच सोडायची? जर तुम्ही ही कला आत्मसात केली तर हळूहळू तुम्हाला कळेल की बाहेरील वाईटपणा तुम्हाला स्पर्शही करू शकत नाही. लोक काही म्हणतील, काही चाल करतील, पण तुम्ही शांत राहाल. वर लाटा असतील, पण खोलवर कायम एक शांतता असेल. ही खरी ताकद आहे, हे खरं स्वातंत्र्य आहे. म्हणून लक्षात ठेवा, ही दुनिया नेहमी तुमच्या अपेक्षेनुसारच राहणार नाही. इथे चांगले लोकही असतील आणि वाईट लोकही. कोणी तुम्हाला फसवेल, कोणी तुम्हाला खाली दाखवेल, कोणी तुमच्या विरुद्ध विष ओकेल. पण खरी गोष्ट ही नाही की ते लोक कसे आहेत, खरी गोष्ट आहे तुम्ही कसे आहात. तुमचं लक्ष कोणाकडे आहे, तुमची ऊर्जा कुठे खर्च होत आहे, तुम्ही आतमध्ये काय साठवत आहात, प्रकाश की अंधार, समोरचा वाईट आहे की चांगला ही त्याची गोष्ट आहे. तुम्ही स्वतःची काळजी घेणं ही तुमची गोष्ट आहे आणि तुमची गोष्ट तेव्हा सुंदर होईल जेव्हा तुम्ही इतरांच्या खराब गोष्टींना बाहेर सोडून आपल्या आत्म्याला आतून प्रकाशमान कराल. लक्षात ठेवा, आयुष्य छोटं आहे आणि या छोट्या आयुष्यात फक्त एकच जबाबदारी आहे, स्वतःला वाचवायचं, स्वतःला सुधरवायचं आणि स्वतःला तिथे पोहोचवायचं जिथे कोणतीही वाईट गोष्ट तुम्हाला स्पर्शही करू शकणार नाही. तर आजपासून ठरवा की आता तुम्ही आपली ऊर्जा अशा लोकांवर वाया घालवणार नाही जे तुमच्यासाठी योग्य नाहीत. आता तुम्ही आपली ताकद अशा कामांमध्ये घालाल जे तुम्हाला मोठं करतील, जे तुमच्या आत्म्याला मोकळं करतील. कारण शेवटी जेव्हा तुम्ही मागे वळून पाहाल तेव्हा तुम्हाला फक्त एवढंच दुःख वाटायला नको की तुम्ही आपलं आयुष्य इतरांच्या वाईट गोष्टींमध्ये वाया घालवलं. उलट तुम्हाला अभिमान वाटायला हवा की तुम्ही स्वतःला प्रकाशमान केलं आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन सकारात्मक विचारांसह.